आकाश केंगारे हे वाजंत्रीचा व्यवसाय करतात. त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसवून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जीवे घेतले असा आम्हाला संशय.
सोलापूर शहरालगत असणाऱ्या कुंभारी गावाजवळील साहेबलाल वस्ती परिसरात बीडी कारखान्याच्या समोर काल रात्री तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. चोवीस वर्षीय तरुण विहिरात पडल्याने त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाची ओळख आकाश काशीनाथ केंगर, वय चोवीस वर्षे, राहणार पानमंगळूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्र अधिकारी गौतम आव्हाड, नेताजी दराडे, समीर पाटील, रावसाहेब सलगर, फायरमॅन करण राजपूत, राजशेखर गोगावकर, संकेत कुंभार, निलेश पवार, तान्हाजी सोनवणे, अमित भडकवाड, राहुल निंबाळकर, रुस्तुम कुटे, वाहनचालक यशवंत सलगर आणि श्याम अवताडे यांच्या पथकाने तरुणाचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी या घटनेबाबत शंका व्यक्त केली असून त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. मयत आकाश काशीनाथ केंगर यांच्या पश्चात वडील, पत्नी असा परिवार आहे. आकाशचे लग्न वा काही महिन्यापूर्वी झाले होते आणि तो हलगी वाजवण्याचे काम करत होता.
माझं नाव दत्तात्रय नामकर, मी राहणार सोलापूरला आहे. आत्ताच मला कळलं की पानमंगळूरवरून माझे मामाचा मुलगा आकाश केंगारे हे वाजंत्रीचा व्यवसाय करतात. त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसवून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जीवे घेतले असा आम्हाला संशय. आणि हे दोघ शारदाबाई श्रीमंत पाटील राहणार अंदेवाडी सोलापूर, शरणप्पा साहेबांना हडपद राहणार पानमंगळूर, हे दोघांवर आम्हाला संशय. ह्यांच्या व्यतिरिक्त यांच्यासोबत आठ लोकं होते आणि ते ह्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि सर विशेष म्हटलं तर शरणप्पा साहेबांना हडपद हा आमचं पानमंगळूरचा आहे. हे मयत झालेलं त्याला माहीत आहे, विहिरीत पडलेलं सुद्धा माहीत आहे. तो गावात येऊनसुद्धा सांगू शकला नाही की बाबा हे तुमचं पोरगं मेलं आहे, तुम्ही जावा सोलापूरला ते बघा. म्हणून आम्हाला अजून संशयाचं हे मूळ वाढलं आहे. तर मी
तुम्हाला या घटनेची माहिती कशी मिळाली?
ह्या घटनेची माहिती आम्हाला व्हॉट्सअपच्या दरम्यान बी मिळालं. मग व्हॉट्सअप बघितल्यावर आम्हाला कळलं, आम्ही लगेच फोनवर माहिती घेतल्यावर आम्हाला कळलं.
सोलापुरात कुणाच्या घरी आले होते ते काय?
ते सोलापुराच्या घरी इथं आले नव्हते, तिथूनच ते देवाचं एक हे असतं ते ते परडी म्हणा काय तरी म्हणा, त्याच्यासोबत त्यांनी आले आणि क- काम ह्यांचं आहे सर, ते देवदेवचं.
ते शारदा पाटील म्हणून जे लेडीज आहे ते नेमकं काय काम करतात?
हां,
म्हणजे त्याने तुमच्या
ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಶಾರದಾಬಾಯಿ ಪಾಟೀಲ್?
ಅವರು ದೇವ್ರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗೊಂದಲಿಗ
ते देवदेवचं आम्हाला ह्याचं तर
देवदेवचं
ಹಾಂ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.
अंधश्रद्धेचा संशय आहे सर. अंधश्रद्धेचा आणून याला फसवून विहिरीत ढकलून मारलेत च्या दर दरम्यान.
म्हणजे रात्री साडेबारा एकच्या दरम्यान पूजा करण्यासाठी त्यांनी तिथं आले असं लोकांचं म्हणणं आहे तिथं.
हां हां हो हो बरोबर आहे सर.
म्हणजे नेमकी ही पूजा कशाची होती? म्हणजे तुमचा तुम्हाला हां,
हे अंध आम्हाला संशय अंधश्रद्धेचंच आहे हे जीव, कारण ते पोरगं वाजंत्रीचा व्यवसायाशिवाय दुसरं काही करू शकत नव्हतं. त्याच्यात कुणाचं भांडण नाही. ते परवा तीन महिन्यात झालं त्या पोराचं लग्न झालं साहेब. आई तर त्याची वारून एक म मयत होऊन एक पंधरा वीस वर्ष झालं. पोरगं वडील बी चप्पलचा व्यवसाय करतात त्याच गावात. मग चप्पल शिवाचे काम. एकदम गरीब परिस्थिती, हलकीच्या परिस्थिती, परिवारमध्ये असं काय तरी दुश्मनी राहू शकत नाही. ह्याच्यात सगळं अंधश्रद्धेचा प्रकार आहे आम्हाला असं वाटतं. मी तुम्हाला पत्रकार मी पत्रकार सरांना व प्रशासनाला मागणी करतो की आपण ह्या सगळ्यांवर कडक ते कडक कारवाई करून आमच्या गरिबांना न्याय मिळवून द्यावे, हे तुम्हाला नम्र विनंती.
आता तुमची मागणी काय आता?
त्यांच्यासोबत जे दोघं होते त्यांचा म्हणजे काय माहिती मिळाली का, कुठं आहेत काय?
हां, त्यांचं अजून आम्हाला काय माहिती मिळालं नाही. आम्हाला काय सगळं सोडपकड व्हायला लागलं सर. ते मग येत बघून आम्हाला काय कळे नाही, म्हणून मी तुम्हाला पत्रकार सरांना न्याय मिळवून द्यावा असं मी विनंती करतो.
हां हां. हम्म.